बावीस तारखेला किती वाजता म्हणजे सकाळी दहा लाख कार्यालय चालू होतात प्रशासनाचे साठीपासून सकल मातर समाजाच्या वतीने अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे त्या अनुषंगाने आज या ठिकाणी चर्चा बैठक घेण्यात आली काय या अनुषंगाने काय केले आज सकल मातर समाजाच्या वतीनं नांदेड शासकीय विश्रामगृह येथे सकल मातर समाजाचे समन्वयक माजी आमदार अविनाशजी घाटेसाहेब तसेच मारतरावजी वाडेकर साहेब आणि सर्व समाजबांधव या ठिकाणी उपस्थित आहेत मागच्या सोळा सप्टेंबरला याच ठिकाणी एक बैठक झाली होती राज्यामध्ये अनुसूचित जातीचं उपवर्गीकरण व्हावं यासाठी न्याय न्यायाधीश अनंतजी बदर यांची समिती शासनानं स्थापन केलेली होती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे की राज्याने आरक्षणामध्ये अबकड करून त्या घटकात असलेले एकोणसाठ जाती यांना सर्वसमान न्याय मिळावा यासाठी उपाययोजना कराव्यात असा शासनाचा शासनाला सुप्रीम कोर्टाचे शा, आदेश असतानासुद्धा महाराष्ट्र शासनामध्ये हे होत नाही एकंदरीत पाहतो आपण की देशामध्ये पाच सहा राज्यामध्ये तेलंगणा आंध्र केरळ कर्नाटक अशा ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करत त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि महाराष्ट्रात होत नाही आणि अनावश्यक या समितीला न्यायमूर्ती बदर समितीला अनावश्यक गरज नसताना शासनाने मुदतवाढ दिलेली आहे आम्हाला अपेक्षित होतं की या ठिकाणी या महिन्यामध्ये शासन निर्णय घेऊन अनुसूचित जातीचं वर्गीकरणाचं उपवर्गीकरण करून समाजाला न्याय देईल ते होताना दिसत नाही त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी या सरकारच्या विरोधामध्ये शासनाच्या विरोधामध्ये दिनांक बावीस सप्टेंबरपासून जिल्हा अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी पूर्णगतिपुतं या ठिकाणी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन करीत आहोत आणि या धरणे आंदोलनाला समाजातला प्रत्येक घटक शहरामधून ग्रामीण भागातून या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं हो, यासाठी हे नियोजन चालू आहे आणि मी पुनश्च सर्व समाजाला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून या धरणे आंदोलनाला पाठिंबा दर्शवावा आंदोलनामध्ये त्या ठिकाणी किमान आठशे ते हजार लोक दर दिवशी साठे चौकामध्ये धरणे आंदोलनास उपस्थित राहतील